सांगली महापालिकेतील बदली, रोजंदारी आणि मानधन कर्मचाऱ्यांनी मुंबई येथे मंत्रालयातील नगर सचिवांची भेट घेऊन कर्मचाऱ्यांच्या कामाबाबत त्यांना सविस्तर माहिती दिली असता कर्मचाऱ्यांना कायम करून घेण्याबाबत महापालिकेच्या आयुक्तांकडून नगर सचिवांनी पत्र देऊन सविस्तर माहिती मागवली असल्याची माहिती बदली कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्रीराम सासने यांनी दिले. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेत बदली, रोजंदारी आणि मानधन कर्मचाऱ्यांना कायम करून घेण्याचा प्रश्न अद्याप सुटला नाही. या प्रकरणी बदली कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्रीराम सासने यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाला सोबत घेऊन मुंबई येथे मंत्रालयातील नगर सचिव अर्जुन लांडगे यांची भेट घेतली. भेट घेऊन त्यांच्याशी बदली कर्मचाऱ्यांच्या कामाबाबत सविस्तर चर्चा करून समस्या त्यांच्यासमोर मांडले. माहिती घेतल्यानंतर मंत्रालयातील नगर सचिव अर्जुन लांडगे यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांना महानगरपालिकेमध्ये कार्यरत बदली, रोजंदारी आणि मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना महानगरपालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्याबाबत पत्र देऊन सविस्तर माहिती मागवले. यावेळी बदली कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्रीराम सासने, कार्याध्यक्ष राम कांबळे, मिरासू कांबळे, रेणुका कांबळे, संजय कांबळे, प्रकाश कांबळे, पद्मा गाडे, विमल कांबळे, केराबाई माने, अनिल जाधव यांच्यासह अनेक कर्मचारी उपस्थित होते.
की काल 20 फेब्रुवारी रोजी आम्ही माननीय कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांची भेट घेण्याकरता म्हणून महापालिकेतील सर्व बदली कर्मचारी मुंबईस गेलो असता त्या ठिकाणी आज एक दिवसीय अधिवेशन सुरू असल्याने आम्हाला माननीय मंत्री महोदयांची भेट होऊ शकली नाही. तथापि त्यांचे स्वीय सहाय्यक श्री फडणीस साहेब यांनी आम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन केले व त्यानंतर आम्ही नगरविकास विभागातील सचिव श्री लांडगे साहेबांची भेट घेऊन आमच्या कामाबाबत त्यांना विचारणा केली व योग्य ते मार्गदर्शन व न्याय देण्याची मागणी केली. त्याला एक प्रतिसाद देत त्यांनी तात्काळ सांगली महापालिका प्रशासनास एक पत्र पाठवले व बदली कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबतीतील सर्व कागदपत्रे यांची पूर्तता करून त्याची माहिती पाठवण्याचे माननीय महापालिका प्रशासनास त्यांनी कळवलेले आहे. या ठिकाणी आम्हाला असा आनंद होतो आहे की महापालिकेच्या स्थापनेपासून आत्तापर्यंतच्या कालावधीपर्यंत असा एकही पालकमंत्री झालेला नाही की इतक्या तत्परतेने एखाद्या कर्मचारी संघटनेच्या निवेदनावरती त्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याच्या बाबतीत तत्परता दाखवणे किंवा त्यांचा जो भरतीचा मार्ग असेल, कामातील अडसर असतील याच्यावरती जातीने लक्ष घालून त्यांच्या बाबतीत वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून अत्यंत एक सामाजिक भावनेतून, समाजसेवेच्या अति संवेदनशील प्रकारातून भाऊंनी आमचं काम तडीस नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भाऊंचा आम्हाला एक अभिमान वाटतो आहे की ते कोणतेही काम आधी करतात व नंतर सांगतात. त्याबद्दल भाऊ, तुमच्या या कार्याला आमचा लाख लाख सलाम आहे आणि असेच तुम्ही आमच्या दीनदलित, गोरगरीब, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभे राहावं हीच अपेक्षा आम्ही या ठिकाणाहून बाळगतो व येणाऱ्या काळामध्ये आमचं काम पूर्णत्वाला येईपर्यंत आम्हाला एक आत्मविश्वास आहे की भाऊ आमच्या पाठीशी राहतील व महापालिका प्रशासनाचेही या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आम्हाला आमच्या कामामध्ये न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. त्याबद्दल आम्ही चतुर्थश्रेणी कर्मचारी महासंघ वर्ग ड सर्व बदली कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही या सर्वांचे आभार मानतो.